जनहित चॅरिटेबल ट्रस्टचे विश्वस्त आणि या कार्यक्रमाचे आयोजक आमचे सहकारी मित्र प्रवीणजी भवर सर्वांचे आभार मानतील.
जय भीम. प्रथमतः मावळ तालुका वंचित बहुजन आघाडीचे अध्यक्ष नितीनजी ववाळ यांचा या ठिकाणी सन्मान होतोय. त्यांचा सन्मान करण्यासाठी आजच्या कार्यक्रमाचे सभाध्यक्ष दादासाहेब यादव यांना मी विनंती करतो की आपण नितीनजी ववाळ यांचा या ठिकाणी सन्मान करायचा आहे. त्याचप्रमाणे या मावळ तालुक्याचे वंचित बहुजन आघाडीचे प्रवक्ते जिजाभाऊ सोनवणे यांचा देखील या ठिकाणी दोन मिनिटांमध्ये सन्मान होतोय. आपण दादासाहेब यांचा सन्मान करायचा आहे. समस्त बौद्धजन व लढा न्याय हक्कासाठी आयोजित कायदेविषयक परिसंवाद क कायद्याचा या कार्यक्रमासाठी आपण सर्वजण या ठिकाणी उपस्थित राहिलात. विशेष करून ॲडव्होकेट कविता निर्मला वामन मॅडम, त्याचप्रमाणे ॲडव्होकेट मधुकर रामटेके सर आणि किरणजी चिन्ह सर हे उपस्थित राहणार होते. त्यांची भर आपल्या मावळ तालुक्यातील पहिल्या ॲडव्होकेट महिला रंजनाताई भोसले यांनी भरून काढली आणि ॲट्रॉसिटी कायद्याविषयक छान प्रकारे मार्गदर्शन केलं. तसेच ह्या कार्यक्रमाचं स्वरूप पाहता आपण सर्वजण या कार्यक्रमासाठी उपस्थित राहिलात, आपण आपला बहुमूल्य वेळ असा खर्च केला, त्याबद्दल मी समस्त बौद्धजन व लढा न्याय हक्कासाठी तसेच जेने चॅरिटेबल ट्रस्ट आणि आंबेडकर चळवळ मावळ तालुका सर्व यांच्या वतीने मी सर्वांना धन्यवाद देतो. त्यांना त्यांचे आभार मानतो की आपण आपला बहुमूल्य वेळ असा आपण खर्च करून या ठिकाणी उपस्थित राहिलात आणि आम्हाला मार्गदर्शन केलं. आपण केलेले मार्गदर्शन वाया न घालवता आम्ही तळागाळापर्यंत या ज्या तुम्ही सूचना आणि कायदेविषयक जी माहिती दिली आपण ती आम्ही तळमळीने तळागाळापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करू आणि असेच मार्गदर्शन यापुढेही नेहमी आपले राहील अशी मी विनंती करतो आणि हा कार्यक्रम संपला असे मी जाहीर करतो.
मागे आहे ना, मागे.
या प्रतीक्षाताई कांबळे, सर्व भगिनींनी, विकासराव या इकडे या, अजय भवार, राहुल कदम, चंद्रकांत पवार, संजय भाऊ गायकवाड, आपण सर्वांनी ग्रुप फोटोसाठी. संकेत जगताप या इकडे, किसन आयरे, यशवंत केले या, महादेव.
अनावधानाने जर कोणाचं जर नाव राहिलं असेल आमच्याकडून उल्लेख जर, तर आम्ही या कार्यक्रमाचे आयोजक म्हणून दिलगिरी व्यक्त करतो. आपण आलात, एवढा तुम्ही छान रिस्पॉन्स दिलात, आपल्या सर्वांचे आम्ही सर्व टीम धन्यवाद व्यक्त करतो आणि हा कार्यक्रम इथं संपन्न झाला असं जाहीर करतो. सर्वांनी भोजन केल्याशिवाय जाऊ नये अशी विनंती करतो. धन्यवाद.